आजची भावना काय?
आजचं विसावं सत्र मानाजीनगर या भागामध्ये आपण चालू केलेल्या या मोफत भाजी वाटपाचं विसावं सत्र आहे. तुम्ही पाहिलं असेल, सकाळपासून उदंड असा प्रतिसाद या ठिकाणी नागरिकांचा आणि महिलांचा मिळतोय. सर्वसामान्यांबरोबर काम करत असताना त्यांना त्यांच्या सुखदुःखामध्ये शिवसेना व निलेश गिरमे व राधिकाताई दशरथ गिरमे या पहिल्यापासून सर्व नागरिकांच्या सुखदुःखात आम्ही आहोत. सर्वसामान्य नागरिकांच्या घरात रोज आनंदाचा गाजावा या हेतूने आम्ही चालू केलेला उपक्रम याचं विसावं सत्र आहे आणि त्याला भरभरून असा प्रतिसाद या ठिकाणी नागरिक आम्हाला देत आहेत. त्याचं प्रतीक तुम्ही पाहिलं असेल की सकाळी आम्ही याच्या आधी जवळजवळ या ठिकाणी दोन चारशे पेक्षा जास्त महिला या ठिकाणी रांगेमध्ये उभ्या आहेत. आणि तुम्ही पाहिलं असेल मध्यंतरी काळामध्ये ओला दुष्काळ झाला. ओला दुष्काळामुळे शेतकरी राजावर प्रचंड असं मोठ्या प्रमाणात संकट तयार झालं आणि त्यानंतर भाजीपाल्याचा रेट गगनाला भिडला होता आणि त्यामुळं सर्वसामान्य नागरिकांना रोजच्या जीवनामध्ये कुठंतरी आपलं रोजचं जीवन आनंदाचा घास घेता यासाठी आम्ही उपक्रम चालू केला. त्यांना उदंड असा प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळत आहे.
पुढचं काय भाऊ, पुढचं काय?
पुढची रणनीती आता तुम्ही पाहिलं असेल तर आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण आमची भूमिका असते. आता हे समाजकारण हे कुठल्या राजकीय दृष्टिकोनात आम्ही हा उपक्रम करत नाहीये, परंतु नागरिकांमध्ये आम्ही शिवसेना आणि राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं काम पोहोचलेलं आहे आणि त्यांचं काम पोहोचवण्याचं काम आणि माझं काम पोहोचवण्याचं काम आम्ही या माध्यमातून करत आहोत.
किती लोक याचा लाभ घेतात, किती महिला याचा लाभ घेतात?
तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही बघा आता कमीत कमी आता प्रत्येक उपक्रमाला सातशे ते हजार लोकांचा या ठिकाणी टप्पा असतो आणि संपूर्ण परिसर, संपूर्ण माझा मतदारसंघ असेल, संपूर्ण माझा प्रभाग असेल, तर प्रभागाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जाऊन प्रत्येक ठिकाणी जाण्याचा माझा संकल्प आहे की त्या ठिकाणी जाऊन माझा उपक्रम त्या ठिकाणी या ठिकाणी महिला माता भगिनी या ठिकाणी सहभाग घेतात. त्याचप्रमाणे आम्ही काल देखील जवळजवळ एकशे पासष्ट आणि एकशे पासष्ट दोन दिवस असंभव नावाचा एक चित्रपट चांगला आहे, तर त्याचं शोचं मोफत चित्रपट महिलांसाठी ठेवला होता. असे अनेक उपक्रम असे शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी महिलांसाठी ठेवले.
आणि यापुढे नरेकरांसाठी म्हणजे काय तुम्ही स्कीम राबवाल?
प्रभाग चौतीस.
आता नरे हा तुम्ही पाहिलं असेल तर पुणे महापालिकेत नव्याने समाविष्ट झालेला भाग आहे.
प्रभाग क्रमांक चौतीस मध्ये
प्रामुख्याने तेथील प्रश्न महत्वाचे म्हणजे रस्ता, लाईट, पाणी आणि इतर अशा भौगोलिक समस्या प्रचंड प्रमाणात नऱ्याच्या आहेत. आल्यानंतर नऱ्यामध्ये सगळ्यात मोठी समस्या नवले ब्रिज हा नऱ्याच्या मुख्य बिंदू केंद्रबिंदू म्हणून ओळखला जातो. त्यामुळे ह्या सर्व उपाययोजनावर प्रामुख्याने रस्ते, लाईट आणि पाणी याच्यावर काम करण्याचा माझा संकल्प असेल. बऱ्याचशा ठिकाणी रस्त्यांचे प्रॉब्लेम आहेत, अतिक्रमण झालेली आहेत, त्या सर्व गोष्टीवर आम्ही निश्चितच या ठिकाणी नरेचा विकास आम्ही आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून निश्चित करू.
जर आपण पाहिलं तर हायवे ते आपला महाराष्ट्र बँक हे या ठिकाणी संध्याकाळी सहाच्या पुढे जर आलं तर कमीत कमी अर्धा पाऊण तास लागतो घरी पोहोचण्यासाठी. तर या बाबतीत आपण काय पुढे उपाययोजना काय असेल आपली?
काय झालंय की नरे आता नव्याने समाविष्ट झाले. या भागामध्ये अनेक लोकांनी ज्या बिल्डिंग बांधलेले आहेत किंवा जी घरं बांधले त्याच्या पुढे बरेचसे आपल्याला तुम्ही पाहिलं असेल की फुटपाथवर भाजी विक्रेते, व्यावसायिक या ठिकाणी स्वतःचा पोटाची कळगी उभारण्यासाठी बसतात, सर्वसामान्य लोक आहेत. परंतु आपण या ठिकाणी भाजी मंडई जर केली तर निश्चितच हे लोक आज जातील. खाऊगल्ली जर केली, खेळाची मैदानं जर केली, तुम्ही पाहिलं असेल की या भागामध्ये या सगळ्या घटनेचा अभाव आहे. त्यामुळे आता काय होतं, तुम्ही पाहिलं असेल की बऱ्याचशा अशा दुकान अशा रस्त्याच्या बाहेर आल्यामुळे ती गर्दी होती. निश्चितच त्या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस मानिनी म्हणून जाऊ लोकांच्या आशीर्वादाने, तर त्यावेळेस ह्या रस्त्याचे जे प्रश्न आहेत ते निश्चित मिटतील. कारण का हे लोकांनी देखील पोट कुठं भरायचं. सर्वसामान्य नागरिकांनी आज तुम्ही पाहिलं असेल की जगताना सर्वसामान्य व्यवसाय करतो, व्यवसाय करत असेल थोडं त्याच्या काही गोष्टी बाहेर आहेत, म्हणजे तो दोषी नाहीये, परंतु त्याला व्यवस्थित हक्काची जागा त्याला मिळाली पाहिजे. त्यासाठी आम्ही प्रयत्न करू. म्हणजे तो दोषी आहे असं नाही, त्याला निश्चित जागा देऊ, प्लेग्राऊंडला जागा देऊ, भाजी मंडईला जागा देऊ. त्यामुळे नसेल या रस्त्याची रुंदी वाढेल आणि ट्रॅफिक समस्या होणार नाही.
हा सामुदायिक जो उपक्रम आहे तो हे थोडक्यात सांगायचं म्हणजे आमचे माजी मुख्यमंत्री शिंदे साहेब यांचे अनुयायी आणि आमचं संपूर्ण सगळ्यापेक्षा जास्त बहुमत आमचं शिंदे साहेबावर आहे. कारण शिंदे साहेबाच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी भरपूर कार्य केलं, तेवढं कार्यक्रम धडाडीनं करणारा दुसरा मुख्यमंत्री होणार नाही, म्हणून भविष्यात त्यांनी मुख्यमंत्री व्हावं अशी आमची ही सगळ्याची सदिच्छा आहे.
आज मुख्यमंत्र्यांचा शिलेदारच हा कार्यक्रम इथं राबवतो, त्यांच्याबद्दल काय
मग आता त्यांच्याबद्दल मला सांगा, झाड जर चांगलं असेल तर त्याचं फळ चांगलंच येणार आहे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी.
निलेश भाऊंच्या मागे तुम्ही कशा पद्धतीने उभं राहणार?
आम्ही तर आमच्यापाशी धन तर काही नाही, आम्ही तन मन आणि त्यांची काय जे सेवा पक्षाची करता येईल तेवढं आम्ही करून आमचं काम आम्ही संपूर्ण करू शकतो. याच्यापेक्षा दुसरं आम्ही काही करू शकत नाही.
आणि भाऊ जे वेगवेगळे कार्यक्रम राबवतात त्याबद्दल तुमचं नागरिकांचं काय मत आहे?
हा, आता मला मी तुम्हाला एक सांगितलं ना, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, ते जे काम करतील ते वाईट कसं करतील, म्हणून आम्ही त्यांच्या कार्याबद्दल आम्ही आनंदी आहोत. आणि जो कोणी आनंदी नसेल त्याला सुद्धा ह्याच्यामध्ये सहभाग होऊन आनंदी व्हावं लागल, कारण जो चांगलं कार्य करतो त्याच्या पाठीशी उभा, आणि जे कडू असतंय त्या औषधानंच माणसाला गुण येते. काही वेळेस त्यानं काही कटू निर्णय घेतले असतील पण भविष्यात ते चांगले असतील.